नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये लहान मुलीसाठी फॅन्सी फ्रॉक बनवणार आहे. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे कपडा अस्तर आणि जो मेन कपडा आहे तो जो मेन कपडा घेतलेला आहे तो 2 मीटर घेतलेला आहे आणि अस्तर घेतलेला आहे 1.5 मीटर. तर या कपड्यापासून फ्रॉक बनवायचे आहे. जो आपण फ्रॉकला खालच्या साईडला घेर लागतो तो अगोदर कट करून घेणार आहे, कारण मेन टॉपचा भाग आहे तो नंतर कट करून घेणार आहे. आधी फ्रॉकला जो खालच्या साईडला घेर लागतो तो कट करून घेणार आहे. उंचीला मी 20 इंच घेतलेला आहे आणि जेवढा कपड्याचा रुंदी आहे ती पूर्णपणे मी घेतलेली आहे. कपड्याची जी रुंदी होती ती 44 इंच आहे, म्हणजे 44 बाय 20चा कपडा कट करून घ्यायचा. असे 2 पीस कट करून घ्यायचे, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग प्लेट्स घालण्यासाठी. आता इथं बघू शकता हा असा भाग कट करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी अस्तर सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. अस्तर थोडासा कमी आहे, पण एखादा जास्त प्लेट्स मेन जो कपडा आहे त्याच्यावरती एखादी जास्त प्लेट घालून घ्यायची, त्यामुळे व्यवस्थित होईल. फ्रॉक शिवण्यासाठी अगोदर जे खालचे घेर असतात ते 44 बाय 20चे 2 भाग कट करून घ्यायचे. आता टॉपचा भाग कशा पद्धतीने कट करायचा बघा, मी इथं पेपर कटिंगवरती दाखवते एकदा तुम्हाला. मी आता घेतलेला हा पेपर सिंगल घेतलेला आहे. तुम्ही कपडा घेतेवेळी डबल फोल्ड करून कपडा घ्यायचा अशा पद्धतीने. आता इथे तुमच्याकडे जर कमी कपडा असेल किंवा तुम्ही फॅन्सी टॉपला वरच्या साईडला वेगळा कपड्याचा उपयोग करणार असाल तर ह्या अशा पद्धतीची फ्रॉक नक्की तयार करा. आता मी घेतलेला सिंगल कपडा आहे. अगोदर कपडा मला किती लागणार आहे ती मी तुम्हाला सांगते. जो पेपर मी 8 इंच टॉपच्या भागाला घेणार आहे, कारण वरच्या साईडला मी अजून बेल्ट जोडणार आहे, त्यासाठी टॉपचा भाग आम्ही कमी घेतलेला आहे. बघू शकता इथं तुम्ही. त्यानंतर 3.5 इंचवरती शोल्डर घ्यायचे, फक्त इथं 3.5 इंचवरती एक शोल्डर घ्यायचे, बघू शकता. आणि आर्मोल्स जे आहेत ते फक्त 2 इंचवरती घ्यायचे. लहान मुलींसाठी मी इथं 5 वर्षाच्या मुलीचे फ्रॉक बनवत आहे, त्यासाठी शोल्डर हे 5 आणि आर्मोलसुद्धा 5 घ्यावे लागतात, पण मी वरच्या साईडला बेल्ट जोडून घेणार आहे, त्यासाठी शोल्डर 3.5 इंच आणि आर्मोल्स फक्त 2 इंच घेतलेला आहे. आता इथं मी हे जे का कमी घेत आहे ते मी तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता, कारण वरच्या साईडला मी बेल्ट लावणार आहे त्यासाठी. आणि छातीचा भाग मी इथं 6.5 इंच घेतलेला आहे 5 वर्षाच्या मुलीसाठी. शिलाई मार्जिनसाठी मी फक्त 1 इंच घेतलेला आहे, तुम्ही 1, 1.5 इंच, 2 इंच वाढवून घेऊ शकता.
आता इथं मी 6.5 छातीचा भाग आणि शिलाई मार्जिनसाठी 1 इंच अशा पद्धतीने घेतलेला आहे. त्यानंतर जो कमरेचा भाग आहे तो सुद्धा सेम घ्यायचा, कारण लहान मुलींचं कसं कमरेचा भाग आणि छातीचा भाग वगैरे कमी जास्त नसतो, त्यासाठी. आता इथं गळा मी थोडासा 1 इंच रुंदीला आणि उंचीला सुद्धा 1 इंच थोडासा आकार देऊन घेत आहे. त्यानंतर कमरेच्या भागाकडं जेवढा तुम्ही छातीचा भाग घेतलेला आहे तेवढाच घ्यायचा, कमी जास्त करायची काही गरज नाही. 6.5 इंच छातीचा भाग, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच सुद्धा ठेवू शकता. आता यानंतर हा भाग कट करून घेते आणि वरच्या साईडला मी बेल्ट जोडून घेणार आहे. त्याच्यासाठी मी अगोदर इथं पेपर कटिंग करून घेतलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीचा हा पेपर अशा पद्धतीने फोल्ड करून जॉईन करून घ्यायचा. तर मी याची एकदा मेजरमेंट सांगते तुम्हाला. 2 इंच रुंदीला हा पेपर कटिंग करून घेतलेला आहे मी आणि उंचीला आहे हा 8 इंच. 2 बाय 8चा असे 2 बेल्ट तयार करून घ्यायचे दोन्ही साईडला. आता मी मेन जो फॅब्रिकवरती आहे त्याच्यावरती मी ऑलरेडी कट करून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने कटिंग येते. तर वरच्या साईडला फक्त बेल्ट जोडायचे. तुम्ही एकाच कपड्यामध्ये सुद्धा जॉईन करू शकता, पण तुम्हाला जर वेगळ्या कलरचे बेल्ट जोडायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीचा कटिंग करू शकता. आता इथं मेन कपड्यावरती मी जे कटिंग करून घेतलेले कपडे होते व्यवस्थित ठेवून घेतले, पिन्स लावून घेतले आणि कटिंग करून घेतले. बेल्ट साडी वरच्या साईडला 2 बेल्ट आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग असे 4 भाग कट करून घेतले, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने पूर्ण फ्रॉकची जी कटिंग झालेली आहे, आता स्टिचिंग दाखवते कशा पद्धतीने तुम्ही ही फ्रॉक स्टिचिंग करू शकता. आता इथं घेतलेला अगोदर बेल्ट जोडून घ्यायचा. जो मेन फॅब्रिक घेतलेला आहे तो सरळ बाजून ठेवून घेतलेला आहे, त्याच्या सरळच्या बाजूला वरच्या साईडला मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती साईडला शिलाई मारून घेत आहे, म्हणजे तो बेल्ट परतून घ्यायचा आहे आपल्याला. सेम अशा पद्धतीने दोन्ही बेल्ट परतून घ्यायचे. साईडचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. ही फ्रॉक आहे ही पूर्णपणे फिनिशिंग येते आणि खूप दिसायला सुद्धा छान दिसते. तर अशा पद्धतीने दोन्ही बेल्ट मी परतून घेतले.
आता हा भाग कसा जोडायचा बघा आणि बेल्टसुद्धा एकाच वेळी कसे जोडायचे बघा. जो घेतलेला आहे तो मी मेन फॅब्रिक सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे आणि बेल्ट कशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे बघू शकता तुम्ही. हा अशा आतल्या बाजूला अस्तरच्या साईडला अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा बेल्टचा आणि थोडीशी पिन्स लावून घ्या आणि अशा पद्धतीने शिलाई मारून घ्या त्याच्यावरती. म्हणजे एकाच वेळी तुम्ही बेल्टला जॉईन करू शकता आणि पूर्ण अस्तरचा भाग तो सुद्धा जोडू शकता. बेल्ट हे आतमध्ये ठेवायचे, व्यवस्थित ठेवून घ्यायचे. तुम्हाला शोल्डर हा कुठे तुम्ही कट करून घेतलाय तिथं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि शोल्डर जोडल्यानंतर एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आणि बेल्ट अशा पद्धतीने ओढून घ्यायचे बाहेरच्या साईडला. दुसरा भाग सुद्धा कशा पद्धतीने जोडायचं बघा. आता हा भाग अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. मेन जो फॅब्रिक आहे तो सरळच्या बाजूने ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे. सेंटरमध्ये बेल्ट ठेवून घ्यायचे आणि व्यवस्थित पिन्स अगोदर लावून घ्यायच्या आणि त्यानंतरच त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने भाग तयार होतो बघा. आता यानंतर पूर्ण भागाला एक टॉप शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती, म्हणजे व्यवस्थित बसेल. अशा पद्धतीने वरचा टॉपचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. एकदा पूर्ण मी अस्तर आणि मेन जो फॅब्रिक आहे त्याला मी पूर्ण शिलाई मारून घेतली. एक्स्ट्रा जर होत असेल तर कट करून घ्यायचं साईडचं. आता याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि फ्रिल्स जोडून घ्यायचे. आता हा जो मी सेंटर पॉईंट काढून घेतला आहे, जे फ्रिलला आपण कपडा घेतलेला आहे त्याचा सेंटर त्याच्यावरती ठेवून घ्यायचा. आता मी जो मेन कपडा घेतला आहे त्याच्यावरती अस्तर अगोदर मी जोडून घेतलेला आहे. आता बघू शकता व्हिडिओमध्ये दोन्ही भागांचे मी मधोमध आहे ते एका जागी ठेवून घेतलेले आहेत आणि पिन्स लावून घेतली. अशा पद्धतीने जर पूर्ण मेजरमेंट करून घेतलं तर प्लेट्स घालतेवेळी व्यवस्थित प्लेट्स येतात, एकसारख्या व्यवस्थित प्लेट्स काढायला सुद्धा इझी होतं. आता इथं बघू शकता मी व्यवस्थित मेजरमेंट घेतलं आणि पिन्स लावून घेतले. आता त्या जेवढ्या भागामध्ये कपडा आहे तिथं तेवढ्या प्लेट्स घालून घ्यायच्या. दोन्ही साईडला सुद्धा सेम अशाच पद्धतीने प्लेट्स घालून घ्यायच्या. म्हणजे किती कमरेचा भाग आलेला आहे त्यामध्येच पूर्ण प्लेट व्यवस्थित बसल्या जातात. तर तुम्ही व्यवस्थित अगोदर मेजरमेंट करून घ्यायचं की आपल्या या भागामध्ये एवढ्या प्लेट्स आल्या पाहिजे. मी त्याचप्रमाणे मेजरमेंट अगोदर करून घेतलं आणि त्यानंतर पूर्ण प्लेट्स घालून घेतल्या.
आणि फ्रॉकला कसं एकसारखं प्लेट्स असल्या पाहिजे, एका साईडला कमी किंवा जास्त होऊ नये. अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी बघू शकता तुम्ही व्यवस्थित प्लेट्स घालून घेतले आहेत आणि भाग जोडून घेतले आहेत. आता एका साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची, म्हणजे फ्रॉक आहे ही फिटिंग करून घ्यायची. अस्तरचा भाग आणि मेन फॅब्रिकचा भाग मी दोन्हीही एकाच वेळी शिलाई मारून घेत आहे, म्हणजे एकाच वेळी फिटिंग करून घेत आहे. अस्तरचा भाग असा सेपरेट करत नाही. दोन्ही साईडला शिलाई मारून घेतल्या. खालच्या साईडला डबल फोल्ड करून मी पूर्ण फ्रॉकला शिलाई मारून घेतली. अस्तरला सुद्धा आतल्या बाजूनं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. तुम्हाला किती उंचीला फ्रॉक पाहिजे त्याप्रमाणे ठेवायची. आता इथं अशा पद्धतीने मी पूर्ण शिलाई मारून घेतली, घेरसुद्धा तयार करून घेतला. तर बघू शकता फायनल लुक अशा पद्धतीने फ्रॉक दिसत आहे. तर 2 मीटरमध्ये अशा पद्धतीने फ्रॉक तयार करू शकता तुम्ही. बघू शकता इथं खूप छान असा घेरसुद्धा आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अजून केला नसेल तर माझ्या प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि फ्रॉक कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या फ्रॉकला जे बेल्ट मी सेम कलरचे लावले आहेत, तुम्ही वेगळ्या कलरचे सुद्धा जॉईन करू शकता, त्यामुळे अजून अट्रॅक्टिव्ह फ्रॉक वाटेल. तर 5 वर्षाच्या मुलीचे मी फ्रॉक दाखवले आहे. इथपर्यंत हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.